जानकीजीवनस्मरण जय जय राम पार्वती पते हर हर महादेव पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. आपण दासबोधाची उजळणी श्री महाराजांच्या सेवेत पाहतोय. शिष्य लक्षणामध्ये आता आपण 39व्या ओवीपर्यंत येऊन पोहोचलो. समर्थ म्हणतात, जो सद्गुरुवचने निवाला तो सायुज्यतेचा आखिला, संसार पांगे पांगिला न वचे कदा. सद्गुरुवचनावरती विश्वास हे तर सत्शिष्याचं प्रमुख लक्षण आहे. त्या लक्षणाचाच विस्तार समर्थ करत आहेत. कारण अलीकडची ओवी आहे, या कारणे दृढ विश्वास तोची जाणावा सत्शिष्य. समर्थ म्हणतात, सद्गुरुवचनानी शिष्य निवला गेला पाहिजे. म्हणजे पहिली गोष्ट म्हणजे शांत झाला पाहिजे, आश्वस्त झाला पाहिजे. आपण असं होतो का? बहुतेक वेळेला आपण असं होत नाही. आपण सद्गुरू वचन श्रवण करतो, अगदी भक्तिभावानं करतो, पण अंतःकरणापासून करत नाही. पुष्कळ वेळा आपल्यातील विचार, आपल्यातील तर्क घेऊन आपण श्रवण करत असतो. मला काहीतरी कळत आहे किंवा 4 वर्षांपूर्वी माझी जशी साधना होती तशी आता नाही, त्यापेक्षा प्रगत कुठेतरी मी आहे, असा एक सूक्ष्म भावही असू शकतो. शिवाय मला जे सांगितलं जात आहे ते माहीतच आहे, असा एक सूक्ष्म भाव असतो. या आणि अशा अनेक कारणांमुळे सद्गुरुवचन पूर्णपणे श्रवण केलं जात नाही, आतमध्ये घेतलं जात नाही. इथं समर्थ निवाला असा शब्द वापरतात. शांत होणं, आश्वस्त होणं हे परमार्थामध्ये महत्त्वाचं आहे, पण सद्गुरुवचनामध्ये. असं पहा, आपण नोकरी शोधत आहे, घरात पैशाची चणचण आहे, आता त्यामुळे अशांतता आपल्याला आलेली आहे. साहजिक आहे, जर आपल्याला नोकरी मिळाली किंवा त्या दृष्टीनं काही हालचाली घडल्या तर आपण थोडे शांत होतो. आणखी एखादं उदाहरण पाहायचं झाल्यास, एखादा आजार आपल्याला झालेला आहे किंवा आपल्या घरी कोणाला तरी झालेला आहे, दुर्धर आजार आहे, बाहेर येईल का नाही व्यक्ती सांगता येत नाही, पण त्यातूनही काही चांगली गोष्ट घडली, तब्येतीत सुधार व्हायला लागला की आपण थोडे शांत होतो, आपली अस्वस्थता कमी होते. उपचारामध्ये आजकाल खर्चही खूप येतो, त्या दृष्टीनंही आपली चणचण असेल आणि समजा आपली काही सोय झाली, कोणी मदतीला धावून आलं किंवा अचानक खर्चच कमी आला तरीही आपण शांत होतो. अशा पद्धतीनं शिष्यानं शांत झालं पाहिजे असं समर्थ निश्चितच सांगत नाही आहेत. ही सगळी प्रापंचिक, व्यावहारिक आणि बाह्य कारणं झाली. हे जे निवणं आहे ते आंतरिक आहे, हे आधी आपण समजून घेऊया.
परमार्थ साधनेच्या आड जर काही मुख्यत्वानं येत असेल तर ते आपलं मन येतं. मन विचार रूपानं, अनुभव रूपानं किंवा जाणीव रूपानं आपल्याबरोबर कायम राहतं आणि त्या मनामध्ये सत्व, रज, तम या गुणांचं मिश्रण असतं. भगवान असं सांगतात की इंद्रिया माझी करावे, मन ते मीचे जाणावे. मन ही इंद्रियांमधली माझी विभूती आहे असं भगवंतांचं म्हणणं आहे. पण हे जे मन भगवंत सांगतायत ते मन भगवंताच्या प्रकाशानं प्रकाशित झालेलं मन आहे. म्हणजेच काय, तर दोषमुक्त असलेलं मन आहे. त्या मनामध्ये जडत्व नाही. जे मन साधनेमध्ये रमून गेल्यानंतर भगवत स्वरूपच झालं असं मन हे भगवंताचं रूप आहे असं भगवान म्हणत आहेत. असं पहा, मनाचं उन्मन करून उन्मनी अवस्था पचवलेले श्री महाराज आहेत. पण गोंदवल्याला गेल्यानंतर समजा ते शेतात काम करत असतील किंवा रामाची पूजा करत असतील, प्रवचन करत असतील, तर त्यावेळीही ते त्यांच्या मनाचा वापर करत आहेत. पण त्यांचं मन आणि आपलं मन यात फरक आहे. त्यांच्यापाशी असलेलं मन ही भगवंताची विभूती आहे आणि आपल्यापाशी असलेलं मन हे विकारांनी जड झालेलं आहे, आपल्या संस्कारांनी मलिन झालेलं आहे. आपण मनाचा इतका का विचार करत आहे? कारण समर्थ जे म्हणतात, जो सद्गुरु वचने निवाला, हे निवणं आपल्या मनाशी संबंधित आहे. कारण त्यांनी पुढे लगेच विधान केलेलं आहे, तो सायुज्यतेचा आखिला. म्हणजे सायुज्यतेकडे जाणं आणि निवणं या जवळच्या गोष्टी आहेत. आणि आपल्यापाशी असलेली खरी अशांतता जी जीवदशा आहे ती मनाशी संबंधित आहे. म्हणजे मन निवणे ही गोष्ट जर घडली नाही तर साधक सायुज्यतेकडे जाणार नाही. आपली अस्वस्थता जर तपासून पाहिली तर मनाव्यतिरिक्त अन्य कुठेही जाणवणार नाही. हात पाय इतकंच काय, आपली बुद्धीसुद्धा आहे तशी आहे. जी काही मिळाली आहे किंवा जी काही जन्मापासून आत्तापर्यंत विकसित होत आलेली आहे ती आहे. अस्वस्थता तिथे नाही, जीवभाव तिथे नाही, तो सर्व काही मनामध्ये आहे. म्हणून या मनाला समजून घेणं अत्यंत आवश्यक आहे. माऊली ज्ञानेश्वर महाराज ज्ञानेश्वरीच्या 13व्या अध्यायात मनाबद्दल काय सांगतायत पहा. ते म्हणतात, जे इंद्रिया आणि बुद्धी माझारिलिये संधी रजोगुणाच्या खांदी तरळत असे. मन कुठे आहे तर इंद्रिय आणि बुद्धी यांच्या सांध्यावरती आहे.
ही किती धोकादायक स्थिती आहे पहा. बुद्धी आपल्याला सांगत असेल एखादी गोष्ट हानिकारक आहे, पण मन तशा पद्धतीनं विचार करेलच असं नाही. आणि इंद्रिय आणि बुद्धीच्या मध्ये ते आहे, त्यामुळे बुद्धीच्या मागेच इंद्रिय जातील असंही नाही. याचा अनुभव बऱ्याचदा आपल्याला येतो. बुद्धी आपल्याला सांगते पहाटे लवकर उठून व्यायाम करणं गरजेचं आहे. आपण निश्चयही करतो. मग लवकर उठणं ही जी इंद्रियांकडून क्रिया घडायला पाहिजे तिच्यामध्ये आणि आपल्या बुद्धीच्या निर्णयामध्ये येतं कोण की ज्यामुळे आपण जाऊ दे आता झोपूया असा विचार करतो? तेच ते सांध्यावरचं मन आहे. ही जी मनाची जागा आहे या जागेमुळे अस्वस्थता निर्माण होते. आपण ध्यानाला किंवा नामस्मरणाला बसतो. आता असं पहा, बुद्धीमध्ये निर्णय घेतल्याशिवाय आपण बसू कसे? ठरवतो आपण बसायचं आणि बसतो. मग विचार येतात कुठून? आपण तर ठरवून बसलो आहे आणि आपल्याला हे माहीतही आहे की नामस्मरणाच्या आड किंवा ध्यानाच्या आड विचार येता कामा नयेत. हे माहीत असूनही आपण निर्णय घेऊन बसलेलो असूनही विचार आपण अडवू शकत नाही. ते येतच राहतात, कारण ते मनाचं कर्तृत्व आहे. विचार आणि शब्दरूपानं तिथं मन प्रगट होतं, कारण ते त्याच जागेवरती आहे, इंद्रिये आणि बुद्धी यांच्याबरोबर सांध्यावरती. इतकंच माऊली सांगत नाहीत, पुढे ते म्हणतात रजोगुणाच्या खांदी तरळत असे. एक सरळ रेष डोळ्यांपुढे आणा, ती उभी आहे आणि त्या रेषेच्या वरच्या टोकावरती सत्वगुण आहे, मध्ये रजोगुण आहे आणि खाली तमोगुण आहे. इथल्या रजोगुणाच्या खांद्यावरती मन आहे असं माऊली सांगत आहेत. म्हणजे त्या मनाचा स्पर्श सत्वगुणालाही आहे आणि रजोगुणालाही आहे. जुनी गोष्ट आहे, आता जत्रा तितक्याशा भरत नाहीत, पण जत्रेमध्ये बाप मुलाला खांद्यावरती घेऊन जत्रेत फिरत आहे. बापालाही प्रसंगी जे दिसत नाही ते मुलाला दिसतं, कारण मुलाचं डोकं बापाच्या डोक्यावरती आहे, कारण मुलाला बापानं खांद्यावरती घेतलंय. आणि मुलाला बापाच्या छातीचाही स्पर्श आहे, कारण तो खांद्यावर बसत असल्यामुळे खालचाही स्पर्श त्याला होतोय. अशा पद्धतीचं हे मन आहे जे रजोगुणाच्या खांद्यावर बसून सत्वगुणालाही प्रसंगी स्पर्श करतं आणि प्रसंगी रजोगुणातही लोळत राहतं. सत्वगुण आवश्यक आहे साधनेसाठी, ईश्वर भक्तीसाठी, उपासनेसाठी, हे तर उघडच आहे. आणि रजोगुण विषय सुखामध्ये ढकलतो हेही स्पष्ट आहे. म्हणून तर मनाच्या बाबतीत म्हटलं जातं, मन एव मनुष्याणाम कारणम बंधमोक्षयो. बंधाला आणि मोक्षाला मनच कारणीभूत आहे.
ही जी मनाची स्थिती आहे ही आपल्या अशांततेला कारणीभूत आहे. समर्थ आपल्याला सांगतायत, सद्गुरू वचनानं शिष्य हा शांत झाला पाहिजे, निवला गेला पाहिजे, आश्वस्त झाला पाहिजे. याचा संबंध साधनेशी आहे आणि तोही अगदी थेट. साधनेमध्ये बसल्यानंतर सद्गुरू वचनाची स्मृती होणं आवश्यक आहे. नुसतं यांत्रिकदृष्ट्या डोळे मिटून किंवा जपाची माळ हातात घेऊन बसू नये. सद्गुरूंनी मूलतः जे भगवंताचं नाम आपल्याला दिलेलं असतं ते आत्म्याचं प्रतीक म्हणून दिलेलं असतं. आत्म्यालाच निर्देशित करतं ते नाम आणि आत्माच आपण आहोत हा सुद्धा बोध सद्गुरूंनी दिलेला असतो. म्हणजे प्रत्येक नामागणिक आपल्या आत्मस्वरूपाचं स्मरण त्या नामामध्ये आवश्यक आहे. म्हणूनच साधनेचं नाव नामस्मरण असं आहे. ध्यानसाधनेमध्येही मी आत्मरूपच आहे या भूमिकेवरती येऊन साधकाला बसावं लागतं. सद्गुरू वाक्य जे आहे तत्त्वम असी याचं स्मरण करावं लागतं आणि त्याच्या चिंतनात रमावं लागतं. निर्विचारता ही येणारी अवस्था आहे आणि त्या अवस्थेकडे जाण्यासाठी मन बाजूला टाकून साधकाला पुढं जावं लागतं. जेव्हा हे मन बाजूला पडतं, विचार थांबतात, कोणताही शब्द नाही, अक्षर नाही, वृत्तीची हालचाल तिथे नाही, तेव्हा साधक निवतो. पण हे घडण्यासाठी मनाची जी अवस्था आहे किंवा मनाची जी जागा आहे त्या जागेवरती कार्य करावं लागतं. माऊली याच अध्यायात पुढे एके ठिकाणी म्हणतात, ते बुद्धीसी बाहेरी. मनाबद्दल सांगतात बरं का, की ते मन बुद्धीच्या बाहेर आहे. अहंकाराच्या उरावरी ऐसा ठाई माझारी बळियावले. म्हणजे काय, तर बुद्धीच्या बाहेर मन कार्य करतं आणि अहंकाराच्या उरावर बसून अहंकाराला चालवतं. मी म्हणजे हा देह, मी म्हणजे माझं मन, मी म्हणजे माझं चित्त, माझी बुद्धी, हे सगळं काही मीच तर आहे. हा जो आपला अहंकार आहे या अहंकाराला चालवणारं मन आहे. आणि शिवाय मन बुद्धीच्या बाहेर आहे, त्यामुळे बुद्धीच्या निर्णयावरही मनाचा ताबा राहू शकतो. अशी ही मनाची धोकादायक जागा असल्यामुळं त्या मनाला बाजूला टाकण्याचा अभ्यास प्रदीर्घ काळासाठी करावा लागतो. निरूपणात, प्रवचनांमध्ये सद्गुरूंच्या मुखातून आपण अनेकदा ऐकलं की विचार करू नको, विचार बाजूला कर, पण जमतं कुठं? ते जमण्यासाठी आपल्याला वारंवार साधनाच करावी लागते.
आपण आजारपणाचं थोडं उदाहरण पाहूया. आपल्या आत काहीतरी दोष उत्पन्न झाला आहे किंवा बाहेरची कोणती तरी वस्तू आत गेली आहे, ज्याला व्हायरल इन्फेक्शन म्हणतात, तसं काहीसं. औषध तर घेतलं पाहिजे. आता आपल्याला आणि डॉक्टरांना दोघांना माहीत आहे की हा जंतू शरीरातून गेला पाहिजे, पण माहीत असून काही होत नाही. त्यासाठी औषध घ्यावं लागतं. ते औषध औषधाच्या जागी असतं, त्याचा तसं पाहता आजाराशी काही संबंध नाही. पण जेव्हा ते शरीरात घेतलं जातं तेव्हा ते आजारावरती काम करतं आणि याचं ज्ञान औषध देणाऱ्या डॉक्टरला असतं, आपल्याला असत नाही. ते शरीरात जाऊन काय करणार आहे याची जाणीव डॉक्टरांना आहे, म्हणून त्यांनी अमुकच औषध आपल्याला दिलेलं आहे. तसं सद्गुरुपदिष्ट साधनेचं आहे. साधना काय आहे आणि कशी आहे आपल्याला याचं ज्ञान नाही. ते ज्ञान सद्गुरूंना असतं आणि म्हणून त्यांनी ती साधना दिलेली असते. शिष्याचं एकमेव कर्तव्य राहतं की ती सद्गुरुपदिष्ट साधना नियमिततेनं आणि अत्यंत भक्तिभावानं करणं. म्हणजे साधना ही एक प्रक्रिया आहे. ती प्रक्रिया करणं ही एकमेव गोष्ट साधकाच्या हातात आहे, ज्यानं मन मरून जाईल. माझं मन मेलं पाहिजे या विचारानं मन मरत नाही. माझे विचार थांबले पाहिजेत या विचारानं विचार थांबत नाहीत. विचार ज्या शब्दांचा आधार घेऊन नाचतात, गोंधळ घालतात किंवा अस्वस्थता निर्माण करतात, त्याच शब्दांच्या उपायांनी विचार थांबत नाहीत. विचार साधनेच्या प्रक्रियेनं थांबतात आणि ती प्रक्रिया सद्गुरूंकडून समजून घ्यावी लागते. तरीही त्या प्रक्रियेमध्ये वर्षानुवर्ष घालवावी लागतात, तेव्हा कुठे मन शांत होतं. माऊली पुढे जाऊन मग म्हणतात, वाया मन हे नाव येरवी कल्पनाची सावेव, जयाचे निसंगे जीव दशा वस्तू. खरं पाहता तिथं मन नाहीच आहे हे माऊलींनी स्पष्ट केलं. पण आपल्यासाठी ते आहे ना, ही आपली अडचण आहे. ते मन आहे म्हणून आपण जीवदशेमध्ये आहे. जयाचे निसंगे जीव दशा वस्तू. आणि ही जी जीवदशा आहे तीच खरी आपली अशांती आहे. समर्थ म्हणतायत, शिष्य तो असतो जो सद्गुरुवचनानं शांत होतो. म्हणजे पहिली गोष्ट, तो सद्गुरुवचनावर विश्वास ठेवतो की हो, मी आत्मा आहे, देह नाही. आणि या विश्वासानं तो निर्णय करून साधनेमध्ये बसतो. साधनेमध्ये बसल्यानंतर पुन्हा सद्गुरुवचनाचं म्हणजेच महावाक्याचं स्मरण करतो की मी तेच आहे, सहा अहम. आणि या स्मरणाच्या आधारानं जशी एखादी इमारत पायावरती उभी राहावी तसं या गुरुवाक्याच्या आधारानं तो साधनेला बसतो. असं बसल्यानंतर मग नाम कशा पद्धतीनं एकाग्रतेनं घ्यायचं, भ्रूमध्यस्थानाचं महत्त्व कशा पद्धतीनं विचारांकडं साक्षीत्वानं पाहायचं, हे सगळं काही सद्गुरूंनी शिकवलेलं असतं. ती झाली प्रक्रिया. त्या प्रक्रियेला त्यांनी अनुसरलं की कालांतरानं याच अभ्यासामुळं मन मरून जातं. मन शिल्लकच राहत नाही, वृत्तीही शिल्लक राहत नाही. आणि मग साधकाच्या लक्षात येतं की तिथे मन कधी नव्हतंच. मन म्हणून जे काही समोर येत होतं तो केवळ भास होता, भ्रम होता. मनाव्यतिरिक्तही मी तिथे आहे. आणि अशा स्थितीमध्ये साधकानं येणं म्हणजे खऱ्या अर्थानं त्यानं निवणं, शांत होणं, प्रशांत होणं. समर्थ या संपूर्ण प्रक्रियेची अपेक्षा शिष्याकडून करतायत. याचा कोणी विपर्यास करू नये की एकदम अमनावस्थेतीलच साधक शिष्य पाहिजे असं समर्थ सांगतायत. असं ते सांगत नसून या पद्धतीनं प्रवास करणारा शिष्य पाहिजे. तो त्याच्या मनालाच धरून राहणारा नसला पाहिजे हे समर्थांना सांगायचं आहे. आपण पहा, पुष्कळदा आपल्या मनाबरोबरच साधनेमध्ये बसतो आणि मनाबरोबरच राहून मनाबरोबर उठतो. आपल्याबरोबर आपलं मन राहतच. मग साधनेची स्मृती राहते, आपल्या अवस्थांची स्मृती राहते, मी साधन मार्गामध्ये पुढे आहे की मागे आहे अशी जाणीव राहते. या सर्व जाणीवा, या सर्व विचारांना मागं टाकून साधनेमध्ये मुरता आलं पाहिजे, ही समर्थांची शिष्याकडून अपेक्षा आहे. मग असं केल्यानंतर काय होईल? जी गोष्ट तिथे नाहीच ती गोष्ट निघून गेली. म्हणजे घडलं काय? एक प्रकारे आपण झोपेतून जागं झालो. स्वप्न तिथे होतं का? झोपण्यापूर्वी नव्हतं. स्वप्नावस्थेत स्वप्न होतं, पण जाग आल्यानंतर स्वप्न नाहीच आहे. म्हणजे मूलतः तिथे स्वप्न नावाची कुठलीही गोष्ट अस्तित्वात नाही, जागृतीच केवळ आहे. तसं आपल्या स्वरूपाच्या बाबतीत आहे. केवळ स्वरूपच आहे, ब्रह्मच तिथे आहे. मी किंवा माझं मन ही गोष्ट तिथे नाहीच आहे. जेव्हा मन बाजूला पडतं तेव्हा मग काय उरलं? केवळ ब्रह्मच तर उरलं. म्हणून समर्थ म्हणतात, तो सायुज्यतेचा आखिला. तो म्हणजे कोण? जो सद्गुरुवचने निवाला तो. अशा पद्धतीनं जो शांत झाला तो आपोआप सायुज्यतेच्या मार्गावरती आला. कारण आता दुसरा रस्ताच तिथे नाही. ब्रह्म होणं, तदाकार होणं, आत्मस्वरूपाकार होणं हा एकच तिथे पर्याय शिल्लक आहे. कारण ज्या मनामुळे जीवदशा आली ते मन आता निघून गेलेलं आहे. समर्थ या ओवीच्या उत्तरार्धामध्ये म्हणतात, संसार पांगे पांगीला न वचे कदा. म्हणजे संसारातील संकटांनी त्याला काहीही फरक पडत नाही, तो अस्वस्थ होत नाही. उघडच आहे, जो या साधन मार्गावरती आला त्या मार्गावर चालत असताना त्याला ही जाणीवच होते की आपण देहाव्यतिरिक्त काहीतरी आहोत, कुणीतरी आहोत.
कोण आहोत हे कळणं ही अगदी शेवटची पायरी झाली, पण ते कळण्याच्या आधी किमान ही जाणीव होते की देह, मन, बुद्धी व्यतिरिक्तही चैतन्य स्वरूप, शांत स्वरूप आपण कुणीतरी आहोत. असं कुणीतरी आहे जे या देहाला चालवत आहे, बुद्धीला चालवत आहे. प्रारब्ध, संचित, पाप, पुण्य हे सगळं काही देहाला आहे, पण मी तो देह नाही. या जाणीवेपर्यंत साधक हळूहळू येत असतो आणि जेव्हा तो या जाणीवेत येतो तेव्हा मग संसार दुःखांची झळ त्याला साहजिकच पोहोचत नाही. श्री महाराज त्यांच्या प्रवचनांमधून अनेक वेळा सांगतात की भोग कुणाला आहे? देहाला आहे. पण मी देहच नसेन तर भोगाची काय तमा? तो असला काय आणि नसला काय? त्यामुळे जो माझा आहे तो नामामध्ये राहून आनंदाने भोग भोगेल. जसं कर्जाचा हप्ता जाताना बरं वाटतं की थोड्या पैशांनी कर्ज कमी झालं, तसं भोग भोगताना वाटलं पाहिजे असं श्री महाराज म्हणतात. ही साधनेत येणारी अवस्था आहे आणि अशी अवस्था भोगणारे अनेक साधक आहेत जे सद्गुरूंचे होऊन आता त्यांना त्यांच्या प्रापंचिक, व्यावहारिक, सांसारिक गोष्टींची कुठलीही झळ पोचत नाही. सुखाचे प्रसंग येतात, दुःखाचेही प्रसंग येतात. जसे ढग येतात आणि निघून जातात तसे हे प्रसंग येऊन निघून जातात. साधक मात्र नामामध्ये, सद्गुरू चिंतनामध्ये आणि मुख्य म्हणजे सद्गुरू वचनामध्ये, जे महावाक्य आहे की तेच ब्रह्म तू आहेस, त्या वचनामध्ये राहायला शिकतो. समर्थांनी ही सांगितलेली लक्षणे केवळ लक्षणे नसून तिथे काही अपेक्षा पण आहेत. तिथे उपासनेची, साधनेची पद्धत पण आहे. आपण कसं नसलं पाहिजे तेही समर्थांनी सांगितलं पाहिजे आणि आपला जो मार्ग आहे त्या मार्गावरच्या खुणाही समर्थांनी सांगितल्या आहेत. असं पहा, शांत होणं किंवा निवणं ही गोष्टसुद्धा सिद्ध व्हावी लागते. आजार लक्षणांमधून बाहेर येतो. ताप आलेला आहे, खोकत आहे मनुष्य म्हणजे आजारी निश्चित आहे. खोकला नाही, ताप नाही, कोणतंही लक्षण नाही, पण आजारी आहे असं कसं कोण म्हणू शकेल? कुठलं तरी लक्षण लपून तरी असेल किंवा प्रगट तरी असेल, पण लक्षण असतंच जिथे आजार आहे. तसं जिथं निवणं आहे तिथे ते निवणं लक्षणातून बाहेर येतं. मग शिष्याचं वर्तनही त्या पद्धतीनं शांत होतं. आपली बायको असेल, आपला नवरा असेल, आपली कामाची जागा असेल किंवा आपली कुटुंबाची जागा असेल, कुठल्याही स्थळी आणि एकांतात असतानाही साधक हा समस्थितीमध्ये राहतो. असा साधक बरं का, जो साधक निवलेला आहे आणि सायुज्यतेकडे सरकत आहे तो साधक. ही निवलेली स्थिती, शांतता, समता त्याच्या आयुष्याला भरून राहते. आणि जो आत्मयोग तो साधत आहे म्हणजे जीवभाव आत्मभावामध्ये विलीन करत आहे, ही व्यापून राहिलेली शांतता त्या आत्मयोगाच्या वाटेला निर्देशित करते.
अर्जुन समत्व चित्ताचे ते सार जाण योगाचे, जेथ मन आणि बुद्धीचे ऐक्य आथी, असं ज्ञानेश्वर महाराज म्हणतात. हे चित्ताचं समत्व मन बुद्धी ऐक्य झाल्यानंतर होतं. आता मन नावाची वेगळी वस्तू बुद्धीच्या बाहेर राहिली नाही. जे माऊली मगाशी म्हणत होते की मन बुद्धी बाहेर असतं बघा, आणि नंतर म्हणाले ते अहंकाराच्या डोक्यावर बसतं, तसं न राहता मन आणि बुद्धीचं ऐक्य झालं. म्हणजे बुद्धीनं निर्णय घेतला की मी आत्मा आहे, त्याच निर्णयामध्ये साधक स्थिर झाला. म्हणजेच आता चित्त हालचाल करेन असं झालं. अशी ही शांत किंवा निवलेली स्थिती आहे. पुढे आता समर्थ काय म्हणत आहेत तो भाग उजळणीमध्ये आपण यथावकाश पाहूया. आज निरूपण सेवेला इथेच विराम देतो. जानकी जीवन स्मरण जय जय राम.